भावपूर्ण श्रद्धांजली. सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व पतंगराव कदम साहेब यांचे निकटचे सहकारी आनंदराव मोहिते यांचे दुःखद निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल नवजीवन हाफिज साहेब साई जनसेवा प्रतिष्ठान, साखरवाडी, भिलवडी, तालुका पलूस. कैलासवासी निजामसाहेब ढालाईत, माजी सरपंच, संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन झालेली सामाजिक संस्था अलहज हाफिज फत्ते मोहम्मद चॅरिटेबल ट्रस्ट, गार्डी, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सामाजिक कार्यकर्ते, निवृत्त शिक्षक माननीय सिकंदर कमाल ढालाईत गुरुजी. विट्यातील अष्टपैलू व्यक्तिमत्वांचा सन्मान. विनय पेटकर यांना महाश्रेष्ठ उद्योजक पुरस्कार. विटा येथील सामाजिक बांधिलकी स्वीकारून कार्यरत असणारे उद्योजक विनय सुरेश पेटकर महाश्रेष्ठ उद्योजक पुरस्काराने गौरवण्यात आले. विनायक प्रिंटिंग प्रेसच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून औद्योगिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांना त्यांच्या पत्नी सुचिता पेटकर यांची सदैव साथ लाभते. मन्मथ मंडळ, लायन्स क्लब, मुद्रक संघटना अशा विविध संस्था संघटनाच्या माध्यमातून त्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. कोरोना काळात गरजूंना सर्वतोपरी सहकार्य, दुष्काळ, महापूर अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून केलेली मदत, स्वच्छता अभियान तसेच अन्य शासकीय व सामाजिक उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग, गणपती सजावट स्पर्धेत नाविन्यपूर्ण व जनजागृती करणारे प्रबोधनात्मक प्रबोधनात्मक देखावे साकारले व अनेक वेळा त्यांनी सामाजिक संदेश देत बक्षिसे मिळवली आहेत. आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ समाधीच्या ठिकाणी वडाचे झाड लावून त्याचे संगोपन करणे, उंबर, वड, पिंपळ अशा पारंपरिक झाडांना जीवदान देऊन त्याची पुनर्लागवड करून संगोपन करणे, सातत्याने वृक्षारोपण व पर्यावरण रक्षणाच्या कामात योगदान देणे अशी चौफेर कामगिरी विनय पेटकर व कुटुंबियांच्या हातून झाली आहे. सर्वसमावेशक सामाजिक कार्य व व्यावसायिक पातळीवरच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन महाश्रेष्ठ उद्योजक पुरस्कार विनय पेटकर व सौ सुचेता पेटकर यांना देण्यात आला. स्वर्गीय निळू फुले नाट्यगृह, पुणे येथे छत्रपती संभाजीराजे सिरियलमधील राणी येसुबाईंची भूमिका साकारणाऱ्या माननीय प्राजक्ता गायकवाड यांच्या हस्ते हा पुरस्कार विनय पेटकर व सौ सुचिता पेटकर यांना प्रदान करण्यात आला. हा सन्मानजनक गौरवास्पद पुरस्कार मिळाल्याबद्दल पेटकर दाम्पत्याचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.
फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला.
लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.